नमस्कार, मी abamalkar. आपण पाहतात lakshyavedh. गाववाल्यानो, नवी दिल्लीमध्ये ल्युटियन्स दिल्ली नावाचा एक प्रकार आहे. ल्युटियन्स दिल्ली हे असं एक सर्कल आहे ज्यामध्ये तिथे दिल्लीत प्रस्थापित असलेले लोक त्या सर्कलमध्ये वावरत असतात. या सर्कलमध्ये ते कोणालाही येऊ देत नाहीत. त्यांच्या जवळच्या माणसांनाच तेवढंच या सर्कलमध्ये प्रवेश असतो आणि सर्कल बाहेर जी मंडळी असतात त्यांची हे ल्युटियन्स दिल्लीवाले नेहमी हेटाळणी करत असतात. या सर्कल बाहेरच्या लोकांना अक्कल नाही, बुद्धी नाही. सर्कल बाहेरची लोक ही देश चालवण्यासाठी योग्य नाही अशी त्यांची समजूत असते. आणि सगळ्यात महत्वाचं, या ल्युटियन्स दिल्लीवाल्यांच्या हातामध्ये दिल्लीचा संपूर्ण मीडिया आहे. हे ल्युटियन्स दिल्लीवाले महाराष्ट्रात जसे बुद्धिवान असतात ना तसेच असतात. महाराष्ट्रातले बुद्धिवान जसे आपल्या परिघात कोणालाही येऊ देत नाहीत तसंच यांचंही असतं. पण मोदी नावाचा एक माणूस दिल्लीमध्ये आला त्यावेळेस याच ल्युटियन्स दिल्लीवाल्यांनी त्याला परिघा बाहेर ठेवण्याचा, त्याच्यावर आरोप करण्याचा, त्याला खालून पाडून बोलण्याचा, इतकंच नाही मित्रांनो, तर त्याला राजकारणातून उठवण्याचाही डाव आखला होता. पण मोदी या ल्युटियन्स दिल्लीवाल्यांना पुरून उरले. इतकंच नाही मित्रांनो, तर मोदींनी या ल्युटियन्स दिल्लीवाल्यांचा परिघच मोडून टाकला. आज राजदीप सरदेसाई असतील, बरखा दत्त असतील किंवा तत्सम पत्रकार असतील, ते कुठे आहेत बघा. त्यांच्याकडे मेनस्ट्रीम मीडियाही राहिला नाही. राजदीप सरदेसाई तर अटक होऊ नये म्हणून धडपड करतायत. इथपर्यंत या सगळ्यांची हालत या मोदींनी पतली करून टाकलेली आहे. गावाल्यानो, याच ल्युटियन्स दिल्लीवाल्यांनी सध्या टार्गेट केलंय ते म्हणजे आमच्या कोकणातल्या नारायण राणे यांना. नारायण राणे हे लघु आणि मध्यम उद्योग मंत्री आहेत आणि नारायण राणे यांना इंग्रजी बोलता येत नाही. हे या ल्युटियन्स दिल्लीवाल्यांच्या दृष्टीने महत् पाप आहे. या ल्युटियन्स दिल्लीच्या सर्कलमध्ये जे जी लोक असतात त्यांचा एक निकष हाही देखील आहे की तुम्हाला अस्खलित इंग्लिश बोलता आलं पाहिजे. तुम्हाला इंग्लिश बोलता येत नसेल तर तुम्ही बुद्धिवान नाही, तुम्ही बेअक्कल, तुम्ही मूर्ख, अशी या ल्युटियन्स दिल्लीवाल्यांनी स्वतःची आणि इतरांची संभावना करून ठेवलेली.
इंग्रज देश सोडून गेले, पण त्यांचे अंश या ल्युटियन्स दिल्लीवाल्यांच्या रूपाने आजही दिल्लीत वावरत आहेत. आज मित्रांनो, राज्यसभेत एक प्रसंग घडला. राज्यसभेत एक प्रश्न विचारण्यात आला आणि तो प्रश्न होता की लघु आणि मध्यम उद्योग क्षेत्रात कामगारांच्या कल्याणासाठी काय पावले उचलणार. अर्थात मंत्री नारायण राणे होते, त्यांना हा प्रश्न विचारण्यात आला आणि तो प्रश्न इंग्रजीत होता, त्यामुळे कदाचित नारायण राणे यांना तो कळला नसावा. त्यांनी उत्तर द्यायला सुरुवात केली, पण अध्यक्षांनी त्यांना थांबवलं, सभापतींनी थांबवलं आणि त्यांना प्रश्न समजावून सांगितला. आणि त्यानंतर नारायण राणे यांनी जे लिहून आणलं होतं त्याप्रमाणे उत्तर दिलं. खरं तर हा भाषेचा प्रश्न होता. नारायण राणेंचं उत्तर चूक होतं का, तर त्याबद्दल कोणीही बोलत नाहीये. पण नारायण राणेंना प्रश्न कळला नाही, इंग्रजी कळली नाही, हे म्हणजे नारायण राणेचं महत् पाप. आणि ते पाप नारायण राणेंनी केलं असं या ल्युटियन्स दिल्लीवाल्यांनी सांगून टाकलं की इंग्रजी येत नाही, मंत्री इंग्रजी येत नाही. मंडळी, हेच इंग्रज सोडून गेले, पण त्यांचे वंश जे भारतात राहिलेले आहेत त्यांच्या दृष्टीने इंग्रजी येणं म्हणजे स्वर्गाला हात लागणं आहे. मग ते इंग्रजी देशातल्या सर्वसामान्य जनतेला कळलं नाही तरीही हरकत नाही, त्यांना इंग्रजी आलं पाहिजे. नारायण राणे तिथे गडबडले आणि त्यानंतर मित्रांनो, याच ल्युटियन्स दिल्लीमधल्या महान समाजसेविका anjalidamania यांनी नारायण राणे यांच्यावर टीका करणारं ट्विट केलं. anjalidamania म्हणाले की कामगारांच्या प्रश्नाबाबतसाठी काय पावलं उचलणार असा प्रश्न नारायण राणे यांना उद्देशून केला. तो इंग्रजीत करण्यात आला, त्यामुळे तो त्यांना कळला नाही. झालं. नारायण राणे यांनी कामगारांच्या हितासाठी काय करणार याचं उत्तर काय दिलं, किंवा नारायण राणे यांचं सरकार कामगारांच्या हितासाठी काय करतंय हे उत्तर ऐकलं गेलं नाही. नारायण राणेंना इंग्रजी मध्ये विचारण्यात आलेला प्रश्न कळला नाही, यावरून नारायण राणे यांना छेडणार किंवा नारायण राणे यांची टर उडवणारं ट्विट anjalidamania यांनी केलं.
मंडळी, ल्युटियन्स दिल्लीमध्ये हे ठरतं आणि मग ल्युटियन्स दिल्लीची जी प्यादी संपूर्ण देशात पसरलेली आहे ते त्यावरून टर उडवायला सुरुवात करतात. आणि तेच नारायण राणे यांच्याबद्दल झालं आणि anjalidamania यांनी ते ट्विट केलं. त्यानंतर झालं सगळे लुटियन दिल्लीचे जे वंशज जे गल्लीबोळ्यात आहेत, सध्या महाराष्ट्राच्या गल्लीबोळ्यात देखील असे ल्युटियन्स दिल्लीवाल्यांचे वंशज आहेत. कुठे ना कुठे तरी काय चारा मिळतोय का, दोन पैसे मिळतात का म्हणून वाडगं घेऊन बसलेले आहेत. त्या लुटियन्स दिल्लीवाल्यांना, म्हणजे ल्युटियन्स दिल्लीवाले ते दिल्लीत, या वंशजांना, थोडासा वंश खाली आलेल्यांना नारायण राणे यांनी महत्पाप केलं, इंग्रजी आलं नाही म्हणून, हे ह्याचा फार मोठा शोध लागला आणि त्यांनीही नारायण राणे यांच्यावर टीका करायला सुरुवात केली. गावकऱ्यांनो, एक लक्षात घ्या की भाषा येत नाही म्हणून एखाद्या व्यक्तीची टर उडवणं हे कितपत योग्य आहे. आणि कुठली भाषा, ज्यांनी आपल्यावर राज्य केलं त्यांची भाषा. नारायण राणेंना कळला नाही प्रश्न, पण त्यांनी तो समजून घेतला आणि त्यावर उत्तर दिलं. उत्तर चूक की बरोबर हे बघितलं गेलं नाही आणि हे सुरू झालं. पण मित्रांनो, नारायण राणे ही कच्च्या गुरुचे चेले नाहीयेत. आज ते देखील या ल्युटियन्स दिल्लीवाल्यांना नेस्तनाबूत करण्याची क्षमता राखतात. आणि एक ना एक दिवस जी भाषा आहे त्या त्यांची लुटियन्स दिल्लीवाल्यांची भाषा, त्याच भाषेत नारायण राणे उत्तरही देऊ शकतात. नरेंद्र मोदी यांनी नारायण राणे यांच्यावर टाकलेला विश्वास हा चुकीचा नाहीये, कारण नारायण राणे हे कामात वाघ आहेत आणि ते त्यांनी वारंवार दाखवून दिलेलं आहे. नारायण राणे कुठे अडकत नाहीयेत किंवा फार चांगलं काम करतायत, मग त्यांच्या भाषेवरून त्यांना टार्गेट करा, त्यांना लक्ष करा. ही दुहेरी नीती ल्युटियन्स वाल्यांची सध्या अंमलात आणली जाते. पण कोकणातलो माणूस असा बदूचो नाय, कोणाक बदूचो नाय, मग देवचार असो नाहीतर हडळ असो, नारायण राणे या सगळ्यांना पुरून उरतील. कारण प्रश्न काय, त्याचं उत्तर काय हे बघितलं गेलं नाही, फक्त भाषा बघितली गेली. अशी भाषा जी सर्वसामान्य जनतेला कळत नाही आणि ती भाषा येत नाही, हे नारायण राणेंचं पाप आहे असं हे ल्युटियन्स दिल्लीवाले म्हणतायत. पण त्यांचं पाप हे जनता उघड्या डोळ्याने बघते. असो मंडळी, महत्वाचा वाटला विषय म्हणून तुमच्या समोर मांडला. आपल्याला तो आवडला तर लाईक करा, शेअर करा आणि lakshyavedhला सबस्क्राईब करा. धन्यवाद.